उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा सुद्धा आज राज्यामध्ये प्रचाराचा धडाका पाहायला मिळणार आहे. एकनाथ शिंदेंच्या आज तब्बल सात सभांचा धुरळा उडणार आहे. Nashik जिल्ह्यासह अहिल्यानगर आणि संभाजीनगरमध्ये प्रचार सभा पार पडणार आहे. आणि या संदर्भातली माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी रईस शेख फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. रईस, एकीकडे मुख्यमंत्री सुद्धा प्रचाराच्या मैदानात आजपासून उतरतायत. शिंदेंच्या प्रचाराच्या दौऱ्याचा आजचा तिसरा दिवस आहे.
विक्रांत, आपल्याला माहित आहे का नगर परिषदांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि प्रचारासाठी काही काही दिवसच शिल्लक आहे. त्यामुळे मुख्यमंत्री असो उपमुख्यमंत्री असो यांनी प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. आज मुख्यमंत्री Nashik जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर, Nandurbar जिल्ह्यातील शहादा आणि भुसावळ येथे सभा घेणार आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची Nashik जिल्ह्यात तीन सभा आहे. पहिली सभा त्यांची जी आहे ती सिन्नरला होणार आहे, दुसरी सभा सटाण्याला होणार आहे आणि तिसरी सभा जी आहे Nashik जिल्ह्यातील ती मनमाडला होणार आहे. एकूणच आपण पाहतो का पाहत आहोत का नगर परिषद निवडणुकामध्ये आता रंगतदार होण्यास सुरुवात झाली आणि दोन्ही मोठे नेते आज Nashik जिल्ह्यात आहेत. ते कसे एकमेकांवर काय टीका करतात आणि मतदारांना काय आव्हान करतात याकडे Nashik जिल्ह्याचे लक्ष लागले. एकीकडे काही ठिकाणी युती आणि आघाडीमध्ये लढत आहे, तर एक एक काही ठिकाणी जे मनमाडला राष्ट्रवादी भाजप आणि सेनेची युती आहे आणि राष्ट्रवादीच्या विरोधात ते निवडणूक लढत आहे. तर येवल्यामध्ये शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे एकत्र आले आणि ते राष्ट्रवादीच्या विरोधात लढत आहे. तर त्यामुळे आता एकनाथ शिंदे काय भूमिका घेतात आणि राष्ट्रवादी आणि आपले घटक पक्षावर काय टीका करतात हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बरं, धन्यवाद रईस या सगळ्या माहिती.